होळीच्या सणापासुन महाराष्ट्रात यात्रोत्सवाला प्रारंभ होतो. ग्रामिण भागात यात्रेला अनन्य साधारण असं महत्त्व आहे. महाराष्ट्राची लोककला अर्थात संगीत आखाडीची परंपरा जतन करणारी बोटावर मोजण्याइतकी गावं सध्या राहिली आहे. त्यात अहमदनगर जिल्ह्यातील अकोले या आदिवासी तालुक्यातील लिंगदेवचे नाव आघाडीवर आहे. या ठिकाणी महादेवाचं स्वयंभू स्थान असून वर्षातुन फक्त महाशिवरात्र आणि पाडव्यालाच येथील लिंगेश्वराच्या पिंडीला मुखवटा चढवून शृंगार केला जातो. पाडव्याला चैत्र पालवीचे स्वागत संगीत आखाडीच्या माध्यमातून केलं जातं. तर पाहूयात लिंगदेवच्या आखाडयाचा हा स्पेशल रिपोर्ट.
हलगीचा आवाज, तुतारीचा नाद, सनईच्या सुरात रात्रभर सोंगे नाचवली जातात. यालाच संगीत आखाडी म्हणून संबोधलं जातं. कामानिमित्त बाहेरगावी गेलेला प्रत्येकजण या दिवशी यात्रेत सहभागी होण्यासाठी आवर्जून उपस्थित असतो. सायंकाळी सूत्रधाराच्या पात्राने आखाडीची सुरुवात होते.
धन्यवाद. मच्छावतार स्टेजच्या बाजूला असणाऱ्यांनी खाली बसून घ्यावे. स्टेजच्या बाजूला असणारे पोलीस कर सहकारी कोळपकर दादा आणि सय्यद दादा यांचा सत्कार लिंगेगावचे ग्रामपंचायत सदस्य.
यात राम, लक्ष्मण, रावणासह दशावतार, पांडव तसेच विविध देवदेवतांची पात्रे घेऊन गावकरी ताल धरतात. घटोत्कच, हिडिंब, अभिमन्यू या सोंगांनी आखाडीचा शेवट होतो. यावर्षी एकूण 45 सोंग येथील यात्रेत सादर करण्यात आली. गावातील तरुण, वृद्धांसह बच्चे कंपनींचा सहभागही मोठ्या प्रमाणात असतो. एका ठिकाणी सर्व पात्रांच्या सजावटीची यंत्रणा सज्ज असते. रात्रभर रंगरंगोटीचं काम सुरू असतं.
धन्यवाद. मच्छावतार स्टेजच्या बाजूला असणाऱ्यांनी खाली बसून घ्यावे. स्टेजच्या बाजूला असणारे पोलीस कर सहकारी कोळपकर दादा आणि सय्यद दादा यांचा सत्कार लिंगेगावचे ग्रामपंचायत सदस्य.
घरोघरी जाऊन कोणतीही देणगी गोळा न करता पात्रांचा लिलाव करून जमा झालेल्या रकमेतून यात्रेचा खर्च भागवला जातो. यातील एक एक पात्रांचा लिलाव 25,000पर्यंत जातो. या वर्षी यातून 4 लाखाची देणगी मंदिराला प्राप्त झाली आहे. यावर्षी वरुण राजाने कृपा केल्याने ग्रामीण भागातील यात्रांवर आणि त्यातील पात्रांच्या लिलावावर याचा परिणाम जाणवतोय. या वर्षीच्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव नसला तरी मात्र देवाबद्दलची आपली श्रद्धा कायम ठेवत भाविक मोठ्या प्रमाणात यात्रा उत्सवात सहभागी होत आहेत.
भगवान लिंगेश्वराच्या पावनभूमीत ही जी आखाडी जी आहे ती पूर्वापार चालत आलेली आहे आणि तिचा वसा हा भारतभरात नसून तर भारतभराच्या बाहेर पण गेलेला आहे. आणि ही जी कला जी आहे ती बहुतेक आमचे जे तरुण लोक जे आहेत, जे नोकरदार आहेत, ते नोकरदार वर्ग याची जी कला आहे ती पुढं पुढं नेत चालले आहे. आणि याचा जो जे झेंडा आहे तो आमच्या विदेशातही पोचलेला आहे. बऱ्याच यावर्षीसुद्धा फॉरेनर लोक जे आहेत ते विदेशी लोकंसुद्धा या यात्रेसाठी आलेले आहेत.
गुढीपाडवा हा सण आमच्या लिंगदेव गावासाठी फार महत्त्वपूर्ण असतो. तर ह्या सणानिमित्त गावामध्ये संगीत आखाडी मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. याच्यामध्ये महाभारत चे विविध पात्र आम्ही अशा वेशभूषा मध्ये करून दाखवतो.
या आपल्या गावामध्ये अनादी कालापासून या लिंगदेव गावामध्ये पुरातन कालापासून ही संगीत आखाडी, या संगीत आखाडीमध्ये असंख्य पात्र आहेत. त्यामध्ये रामायण महाभारताच्या गोष्टी वगैरे, युद्ध वगैरे दाखवले जातात. यामध्ये या गावचा प्रत्येक नागरिक हा कुठेही कार्यरत असला तरी तो गुढीपाडव्यानिमित्त यात्रेला न चुकता हजर राहतो. आणि हे जे संगीत आखाडीचा कार्यक्रम आहे हे गावचे लोक लिलावाद्वारे जो जास्त बोली लावल तो हे पात्र विकत घेतो आणि तो पात्र सादर करतो. याच्यामध्ये प्रत्येक पात्रासाठी प्रत्येक वेशभूषा आणि प्रत्येक पात्राचं एक संगीत असतं की ज्याच्यावर तो आपली कला सादर करतो.
तुम्ही नेमकं काय जॉब करता आणि याचे पात्र तुम्ही किती रुपयाला घेता?
हे पात्र आम्ही 32,000 रुपये लिलाव आमचा टोटल झालेला. मी सिप्लामध्ये काम करतो, सिप्ला पाताळगंगा, सिप्ला लिमिटेड पाताळगंगामध्ये.
माझं नाव अभिजित फापाळे आणि मी बिभीषण हे पात्र घेतलेले, रामाचा भाऊ बिभीषण. इंद्रजिता पात्रामध्ये रामाचा भाऊ.
आत्ताच्या आधुनिक युगात मनोरंजनाची कितीही जलद साधने उपलब्ध झाली असली तरी अनादिकालापासून चालत आलेल्या या संगीत आखाडीचं महत्त्व कमी झालं नाहीये. उच्च शिक्षित नोकरदार वर्ग ही आपल्या आधुनिकतेचा डोलारा झटकत नुसती उपस्थिती न दाखवता संगीत आखाडीत आजही तेवढ्याच हिरिरीने भाग घेऊन आपल्या कलागुणांना वाट मोकळी करून देत आहेत.
आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सालाबादप्रमाणे आमच्या लिंगदेव गावी लिंगेश्वर महादेवाचा अतिशय भक्तिमय असा यात्रा सोहळा सालाबादप्रमाणे संपन्न होत आहे. आणि या यात्रेच्या सोहळ्याच्या निमित्ताने आज आमच्या गावी दिवसभरामध्ये आदिवासी कांबळ नृत्य सोहळा, त्याचप्रमाणे लेझिम स्पर्धा, अश्वनृत्य स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांच्या नृत्य स्पर्धा व नृत्याचे कार्यक्रम या ठिकाणी दिवसभरामध्ये संपन्न झाले. त्याचप्रमाणे सध्या अगदी आज रात्री सालाबादप्रमाणे संगीत आखाडीचा कार्यक्रम म्हणजेच संगीत बोहाड्याचा कार्यक्रम या ठिकाणी सध्या संपन्न होत आहे. आणि या यात्रेला तालुका, जिल्हा, जिल्ह्याबाहेरून जवळजवळ 7 ते 8 लाख यात्रेकरू या ठिकाणी आलेले आहेत. गावात व गावाच्यापासून जवळजवळ अर्ध्या किलोमीटरपर्यंत कोठेही 2 चाकी 4 चाकी लावायला जागा नाही आहे. एवढी लोकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे. तरी ही जी यात्रा संपन्न होते या पाठीमागे यात्रेचा जो हेतू आहे आमच्या गावकऱ्यांचा, तो म्हणजे एक या आमच्या संगीत आखाडीच्या माध्यमातून सुसंस्कृत पिढी जन्माला यावी आणि संस्कारक्षम पिढी घडावी असा आमचा हेतू आहे. कारण या संगीत आखाडीमधून, बोहड्यामधून रामायण, महाभारत, विष्णुपुराण यांचे पथनाट्याच्या स्वरूपात महत्त्वाची दृश्ये या ठिकाणी पथनाट्याच्या स्वरूपात दाखवली जातात. आणि हा जो बोर्ड आहे हा बोर्डा आमच्या या ठिकाणी सर्व आमच्या गावचेच कलाकार सादरीकरण करत असतात. आमचं सर्व गाव कलाकार आहे आणि आमच्या यात्रेला वर्गणी नाही आहे.
आमच्या यात्रेला सोंगांचा लिलाव होतो. यावर्षी हा आमचा लिलाव म्हणजे उत्पन्न लिलावाच्या सोंगांच्या लिलावातून निर्माण झालेली देणगी जी आहे ती 4,65,400 रुपये एवढी जमा झालेली आहे. आणि आजसुद्धा दिवसभर प्रचंड देणगी जमा झालेली आहे. आमच्या देवस्थानचा कारभार हा पारदर्शी, सर्वसमावेशक व सर्वांना कळेल अशा प्रकारचा असल्याने व आम्ही सतत रचनात्मक कामांची निर्मिती करत असल्याने सर्व जनतेला आपण दिलेल्या पैशाचं चीज होत आहे.
वामन गोविंद कोरडे, दत्तू विठ्ठल कानोडे, अण्णासाहेब राजू जांडे, एकनाथ कारभारी.
होमगार्ड कुठे असतील त्यांनी ताबडतोब समाजाचे संचालक माननीय श्री
5 ते 7 मिनिटाचा टायमिंग उरलेला आहे. वा वा वा, मिरवणूक एकदम. दीप प्रज्वलनाचा टायमिंग 7 वाजताचा आहे आणि कानोडे, मुंबई पोलीस या दोन लिंगदेवच्या तरुणांनी दीप प्रज्वलनाचा.
प्रतिनिधी Nitin Shelke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Sangamner.